नमस्कार, मी आहे माधुरी. madhuri healthy food चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे पायरी आंब्याचा असा रसरशीत असा आमरस. तर आमरस एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवत आहे. हे बघा, मी आमरसासाठी असा असा मस्त असा आंबा घेतलेला आहे. हा जो त्याचा जे असतं देठ असतो तो असा कडक पाहिजे, तर दबला नाही गेला पाहिजे, तर आंबा चांगला आहे असं समजा. तर हे 2 तास मी ठेवलेले आहेत आंबे पाण्यामध्ये, कारण आंबा असतो उष्ण, तर उष्णता आपल्या शरीरामध्ये वाढेल, त्यामुळे 2 तास तरी आंबा पाण्यामध्ये ठेवायचा, थंड पाण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आणि आमरस करायचा आहे. तर कसा करायचा आहे आणि तो काळा नको पडायला त्यासाठी काय करायचं तेही टिप्स सांगते मी पुन्हा. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता हा आंबा आहे, तर हा मी आता स्वच्छ कापडाने पुसून घेत आहे. व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, यातलं पाणी सगळं काढायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. हे बघा, तिन्ही आंबे मी आता मस्त स्वच्छ असे पुसून घेतलेले आहे, सुके केलेले आहेत. आता बाजूला, आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा जो गर आहे आंब्यातला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मस्त त्याची खापा करणार आहे आणि त्याचा आमरस करणार आहे. आणि हा एकदम रसरशीत असा आंबा आहे आणि त्याचा आमरस खूप भारी होतो, एकदम छान होतो. हे बघा, वाव किती छान. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा, मी काचेचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला काचेचं भांडं घ्यायचं आहे, नाहीतर मातीचं भांडं घ्यायचं आहे. बिलकुल आपल्याला स्टीलचं किंवा पितळ्याचं असं भांडं नाही घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे असं सगळं मी गर काढणार आहे याचा. हा सगळा हात भरवायचा नाही आहे जास्त आपल्याला, एकदम गोड आहे असा आंबा हा. हे बघा, हे जे राहिलं आहे ते आता मी चमच्याच्या सहाय्याने असं सगळं काढून घेणार आहे. हा गर मस्त रसरशीत आपल्याला करायचा आहे. हे बघा, सगळा गर असा काढून घेणार आहे. सगळ्या आंब्यांचा गर मी असाच काढणार आहे चमच्याने, गरज नाही. आणि ही जी साल राहणार आहे ती माझ्या मुलाला खायला देणार आहे, तो खुश होणार आहे म्हणजे. हे बघा, आता आंब्याचा गर तर काढला आहे, आता कोळीचा राहिला आहे, तर मी असे खापा करणार आहे अशा, आणि तो अशा प्रकारे स्ट्रेट खाली कापणार आहे. हे बघा, ठीक आहे, हे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आंब्याची सगळी कोय एकदम त्याचा जो वरचा गर आहे आंब्याचा तो सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला.
इतका मस्त सुगंध येतोय आणि या आंब्याचा. हे बघा, ही कोय मी अशी पूर्णपणे साफ केलेली आहे. ठीक आहे, अशी पूर्ण साफ करून घेतली कोय. असे बाकीचे आंबे पण मी करून घेते. हे बघा, सगळ्या आंब्यांचा गर मी काढून घेतला आहे. आता मी रवीच्या सहाय्याने हा गर असा पूर्णपणे पातळ करून घेणार आहे. जेवढा होईल तेवढा थोडा स्मॅश करणार आहे, याच्यानेच करणार आहे. आणि मग नंतर आमरस तयार झाला आहे आपला. आणि अजून एक सांगायचं होतं की याच्यामध्ये काही लोक दूध टाकतात, तर दूध नाही टाकायचं आहे आपल्याला. दुधात ॲसिड असतं आणि ह्या आमरसामध्ये आपण जेव्हा दूध टाकतो तर तेव्हा लवकरात लवकर जास्त काळ टिकणार तर नाहीच आहे आमरस आणि तो काळा पडतो. त्यामुळे आपल्याला ह्या आमरसामध्ये पाणी टाकू शकता तुम्हाला जर खूपच घट्ट वाटला तर आमरस, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये दूध नाही टाकायचं, असंच पातळ करायचं. आणि तुम्हाला गोड आवडत असेल जास्त तर तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता. मला हे ओरिजिनलच आमरस असा आवडतो तर मी तसाच करते. आणि खरं पाहिलं तर ह्या ज्या छोट्या छोट्या फोडी असतात आमरसामध्ये त्या अप्रतिम लागतात आमरसात. कुणाला वेलची पावडर टाकायची असेल तर वेलची पावडर पण तुम्ही टाकू शकता. त्यामुळे आमरस खूपच टेस्टी लागतो, खूप छान लागतो. आणि काही जण एक सर्वात चांगली टिप्स मला द्यायची आहे तुम्हाला की काही जण आंबा पिळून घेतात आणि आमरस करतात, तर नका करू तसं, कारण त्याच्यामध्ये कधी कधी पावसामुळे, आजकाल कधीही पाऊस पडतोय कुठल्याही ऋतूमध्ये, तर आंबा आतून खराब असतो, अळ्या असतात आणि आपण तसाच पिळून घेणार. तर प्लीज ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवली ही तुम्ही ट्राय करा, नक्की करा. आणि पिळून आंबा नका घेऊ, कारण की आतमध्ये कसा आहे आंबा हे आपल्याला नसतो माहीत. बाहेरून तो चांगला दिसतो पण आतून खराब असू शकतो. तर प्लीज लहान मुलं खातात, मोठी व्यक्ती खातात, मोठी माणसं खातात, तर प्लीज तसं नका करू. हे बघा किती छान हा असाच व्यवस्थित होतो, थोडा वेळ लागतो पण खूप छान होतो आंबा हा आमरस. आणि आंबा रसरशीत घेतला आहे मी, तुम्हाला सांगितलं आहे कसा बघून घ्यायचा आहे. तर आत्ता व्यवस्थित हे बघा झालेला आहे आमरस आपला. मी थोडंसं स्मॅश करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मी पूर्ण स्मॅश करून घेतला आहे आणि रवीच्या साहाय्याने असा राऊंड राऊंड फिरवते मस्त एकदम. बघा एकदम भारी झालेला आहे. याच्यामध्ये जर तुम्ही साजूक तूप घेतलं, पुरीबरोबर खाल्लं तर अप्रतिम लागतं.
एकदम मस्त झालेला आहे आमरस हा. आणि एक महत्त्वाची टिप्स आता की हा आमरस 7 ते 8 तास व्यवस्थित चांगला टिकण्यासाठी आपल्याला ही जी कोय मी काढली होती ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ही कोय टाकून घ्यायची आहे. याच्यावर आमरस असा पसरवून घ्यायचा आहे आणि आता आपला आमरस 8 तास काही काळा पडणार नाही, चांगला राहणार आहे, एकदम मस्त राहणार आहे. तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये आणि झटपट असा आमरस दाखवलेला आहे आणि टिप्स तर भरपूर मिळाल्या असतील तुम्हाला. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा आमरस ट्राय करा आणि कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि ह्या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.